नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे नळणी भोकरदन येथून आलेले आहेत, जिल्हा जिल्हा जालना ना सर?
जिल्हा जालना.
हां, जालना इथून आलेले आहेत अ, अर्चनाताई वऱ्हाडे आणि सर आलेले आहेत. आणि सर सर तुम्ही नंदिनीकडनं काय काय घेतलाच?
आज आम्ही मिरची मिरची मसाला मशीन, शेवाई मशीन, ओले गहू दळण्याचं मशीन, पीठ मिक्सर आणि हा पीठ मिक्सर आणि अजून
म्हणजे शेवईचं पीठ मिक्सर, वड्याची डाळ दळण्यासाठी एक स्पेशल मशीन घेतलं.
स्पेशल
असा हा पूर्ण पाच मशिनरीचा बिझनेस सेटअप सरांनी आज नंदिनी मशिनरीकडनं घेतलेला आहे. आणि त्यापैकीच सरांना मिरची मसाला मशीनवरती आपण लाईव्ह डेमो देणार आहोत. ताई, तुमच्या हाताने मिरची टाका. ताई, किती किलो मिरची आणली घरून तुम्ही?
एक किलो.
एक किलो मिरची आणली ना? तर ही बघा मित्रांनो, पूर्ण देठासहित मिरची आणलेली आहे ताईंनी आणि अगदी म्हणजे वाळलेली मिरची नाही आहे, बरोबर ना ताई?
वाळलेली.
पूर्ण वातडी मिरची आहे. तरी पण ताईंना आपण ग्राइंड करून दाखवणार आहोत मिरची. टाका, पूर्ण टाका. ताई घ्या, श्री समर्थ काळूबाबांचं नाव करून घ्या, चालू करा मशीन. हो, म्हणजे त्यांच्या गावाला श्री समर्थ काळूबाबा हे देवस्थान आहे, त्यांना ते खूप मानतात.
हिरो हिरो
ओके, श्री समर्थ काळूबाबा की जय. मित्रांनो, सर्वसाधारण आपण दोन मिनटं म मशीन चालवलेलं आहे आणि ताईंना आपण सर्वसाधारण दोन मिनटानंतर बघूया मिरचीची क्वालिटी. उच उघडा ताई, झाकण उघडा. हळूहळू
थोडा.
बघा मित्रांनो, सर्वसाधारण एक किलो मिरची आणली होती ना सर?
एक किलोमीटर.
हां, मिरची थोडी जास्त हवी होती, पण आपण एकच किलो मिरची आणल्यामुळं अगदी प्रॉपर त्याच्यामध्ये बसली नाही ती. तरी पण मित्रांनो क्वालिटी बघा, मिरचीची क्वालिटी बघा, एक नंबर अशी क्वालिटी आलेली आहे मि मिरचीची. सर, कशी आली मिरची?
मस्त, एकदम सुपर सुपर.
हां, सुपर आहे ना?
हो हो.
कशी आली ताई मिरची बघा, तुमच्या हाताने बघा.
मस्त भारी आली, जबरदस्त जबरदस्त आली.
हां, ओके. तर ताईंना मिरचीसुद्धा खूप जबरदस्त वाटलेली आहे आणि आवडलेली आहे. ओके, धन्यवाद ताई.
धन्यवाद.